नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे सुभाष चौक या परिसरात असणाऱ्या दत्त मंदिराजवळ आहोत. उद्या दत्त जयंतीचा उत्सव साजरा होणार आहे. या ठिकाणी एक मंदिर आहे, पुरातन मंदिर आहे. या ठिकाणी काही सेवेकरी असणार आहे. आपण त्यांच्याकडे त्या मंदिराबाबत तसेच उद्याचा जो काही उत्सव आहे त्याच्याबाबत थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. आपण पाहू शकता की या ठिकाणी सजावट देखील करण्यात आलेली आहे. या ठिकाणी जो एक कार्यक्रम आहे त्याचा जे काही सोहळा आहे त्याच्याबाबत सुद्धा अनेक नागरिकांना माहिती व्हावी यासाठी अनुषंगाने एक फलकसुद्धा लावलेला आहे. जे सेवेकरी आहे आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊयात. आत्ता आपल्यासोबत मंदिरातील जे सेवेकरी आहेत त्यांच्यातली काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार, मी संजय पवार.
काय ओळख सांगाल आपली? बरं, आता हे जे दत्त मंदिर आहे खूप छान आहे, पुरातन आहे, अनेक नागरिक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. तर मंदिराबाबत नक्की काय इतिहास सांगा ना आपण?
मंदिर हे साधारणतः 50 ते 60 वर्षापूर्वीचं जुनं आहे.
बरं.
जुनं पोलीस स्टेशनच्या अंडरमध्ये दत्त मंदिर होतं.
बरं.
जेव्हा पोलीस स्टेशन वरती गेलं साधारणतः एक 92-93ला, त्याच्यानंतर इथे आम्ही विशाल मित्रमंडळाच्या माध्यमातून इथं दिवाबत्ती वगैरे किंवा आरती असं चालू करण्यात आलं.
बरं. बरं.
त्यावेळेला एक छोटं स्वरूप होतं, पण तो हळूहळू याला चांगलं मूर्त स्वरूप आलं आहे. आता तळेगावातले अनेक भाविक या ठिकाणी म्हणजे दर्शनाचा लाभ घेतात आहे, परत आरतीला येतात आहे. गुरुवारची आमची सामूहिक आरती असते. सामूहिक आरती हे आम्ही बाहेरच्या लोकांसाठी दिलेली आहे बुकिंग करून.
बर. बर.
त्या आरतीला साधारणतः 250-300 लोक आरामशीर असतात.
बर.
तर आरतीमध्ये सुद्धा आमचं आधीवर हे होतं, पठण होतं. त्या पठणाला सुद्धा लोकं असतात. त्यानंतर आरती होते, आरतीनंतर प्रसाद असतो. त्यानिमित्ताने भाविकांना या ठिकाणी जो आरती करतो आहे त्याला एक आध्यात्मिक म्हणून आरती करण्याचा मानही मिळतो आणि त्यांच्या माध्यमातून इथं या ठिकाणी अन्नदानसुद्धा केलं जातं.
बर.
त्यांना एक चांगलं असं मनाला एक समाधान लागतं की इथं आल्यानंतर आपल्या हातून अन्नदान होतं आहे आणि आरती करायला मिळते.
बर. बर.
हा एक समाधान आहे. आणि दुसरी गोष्ट की इथं या ठिकाणी सामूहिक आरती होते, त्यामुळं या इथं सामूहिक याच्यासाठी आपल्या देशासाठी किंवा राष्ट्रासाठी हे सामूहिक आपल्या धर्मासाठी हे खूप चांगलं आहे.
बर.
असं उलट सगळ्या मंदिरातनं घडवं अशी आमची इच्छा आहे.
बरं, आता दिवसभरात किती वेळा आरती होती इथं?
दिवसभरात 3 वेळा आरती असते रोजच्या रोज.
बरं.
सकाळी 7, दुपारी 12:15 आणि संध्याकाळी 7:30. फक्त दर गुरुवारची आठवड्यातली संध्याकाळची आरती ही आम्ही बाहेरच्या लोकांसाठी बुकिंग करून देतो.
बरं, आता बाहेरचे लोक समजा गावाच्या बाहेरचे असतील.
गावातल्या बाहेरचे सुद्धा होतात.
बरं.
त्याच्यात गावातल्या बाहेरचे सुद्धा लोक आहेत, गावातले सुद्धा आहेत. भरपूर प्रतिसाद लोकांचा इथं यायला लागलेला आहे.
Okay sir.
लोकांना खूप समाधान लाभलं या ठिकाणी आल्यानंतर.
बरं, समजा बाहेरच्या एखाद्या व्यक्तीला इथं आरती घ्यायची असेल तर कसं नियोजन असतं तुमचं?
हां, तर बुकिंग करूनच असतं आहे गुरुवारचं.
बरं. मग एक 2-3 दिवस आधी बुकिंग करायची?
नाही, आता हे दत्त जयंतीनंतर वही चालू होते एक वर्षभरासाठी.
बर बर.
तर जसं जसं बुकिंग होईल तसं तसे गुरुवार आम्ही आखून ठेवलेले आहेत, त्याप्रमाणे तिथं बुकिंग होतं.
बर.
2 दिवस आमच्या कार्यकर्त्याचा फोन जातो की तुमची आरती आहे म्हणून आठवण करून द्यायला, मग त्याप्रमाणे मग आरती होते.
बर. ओके सर, धन्यवाद.